मित्रांनो नमस्कार. जागतिक पातळीवरती ग्लोबल वॉर्मिंग हा विषय सध्या मोठ्या चर्चेचा झालेला आहे. ग्लोबल वॉर्मिंगचे दुष्परिणाम जे आहेत ते आपल्याला आता दिसू लागलेले आहेत. अचानक येणारा पाऊस, अचानक येणारी वादळं, जोरात येणारा पाऊस, ढगफुटी अशा अनेक समस्यांना जग तोंड देत आहे. अगदी सौदी अरेबियामध्ये सुद्धा पूर यावा, ज्या ठिकाणी पाऊसच पडत नाही अशी परिस्थिती असलेल्या ठिकाणी महापूर यावा आणि तेथे नुकसान व्हावं, हे आश्चर्यकारक वाटणारी गोष्ट सुद्धा आता घडत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर ग्लोबल वॉर्मिंगची चर्चा फार मोठ्या प्रमाणात होते. जागतिक पातळीवर परिषदा होतात, त्यातून यावर उपाययोजना केल्या पाहिजेत अशा चर्चा होतात, मात्र प्रत्यक्षात तसं घडताना दिसत नाही. ग्लोबल वॉर्मिंगचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा भाग ठरतो तो म्हणजे झाडांचं, निसर्गाचं व्यवस्थितरित्या संरक्षण करणं, त्यांना वाढवणं, त्यांची देखभाल करणं आणि त्यातून कार्बन उत्सर्जन जे वातावरणात झालेलं आहे ते वातावरणातलं कार्बन उत्सर्जन कमी करणं. मात्र ते घडताना आपल्याला दिसत नाही आणि त्यामुळं त्याचे चटके दिवसेंदिवस वाढत आहेत, दिवसेंदिवस त्यांची तीव्रता वाढत आहे आणि त्याबरोबर दुष्परिणाम बाकीच्या दृश्य रूपात सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर अवघं एकशे तेरा वर्ष वय असलेली Karnataka तल्या एका तरुणीकडे लक्ष जातं. Salumarda Thimakka नावाची ही तरुणी लग्नानंतर वयाच्या चाळीसाव्या वर्षापर्यंत मुलबाळ होत नाही, त्यामुळं गावातील लोक, आजूबाजूचे नातेवाईक आपली चेष्टा करतात, हेटाळणी करतात. हे लक्षात आल्यानंतर एखाद्या लहान मुलाला दत्तक घ्यायचा विचार करत नाही, तर झाडं लावायची आणि त्यांनाच मुलाप्रमाणे वाढवायचं असा एक संकल्प करते आणि पुढे कोणतीही अपेक्षा न ठेवता हा केलेला वृक्षयज्ञ तिला पद्मश्री पुरस्कारापर्यंत घेऊन जातो. Salumarda Thimakka हे त्यांचं खरं नाव नाही, ते त्यांचं टोपण नाव आहे, लोकांनी दिलेलं नाव आहे. त्यांचं खरं नाव आहे अल्दा मरादा थिमक्का. अतिशय गरीब घरामध्ये Karnataka च्या एका खेडेगावात त्यांचा जन्म झाला. त्यांच्या घरची परिस्थिती गरिबीची असल्यामुळं आई वडील दोघेही मजुरी करायला जात असत.
थीमक्का या सुद्धा वयाच्या दहाव्या वर्षापर्यंत जनावरांना चारा आणणं, खाऊ घालणं हे कामं करत असत. वय वर्ष दहा सरताच त्याही मजुरीवर जाऊ लागल्या. वयाचं अठरावं वर्ष सरत असतानाच त्यांचं शेजारच्या गावातील Hulikal गावातील चिक्कय्या नावाच्या माणसाशी लग्न लावण्यात आलं. अर्थातच तिकडची परिस्थिती गरिबीचीच होती, त्यामुळं मोलमजुरी ही या दाम्पत्याच्या नशिबी पुजलेली. हे दोघंही मजुरीला जात आपला संसार सुखाने करत होते, गरिबीतही आनंदात राहत होते. मात्र लग्नाला अनेक वर्ष झाल्यानंतर सुद्धा मुलबाळ होत नव्हता. नातेवाईक, शेजारी पाजारी मुलबाळ नसल्यामुळं त्यांना कुठल्याही धार्मिक कार्यक्रमामध्ये, घरच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये बोलावत नसत. त्याचबरोबर अधूनमधून टोमणे मारणं हा अनेकांचा आवडता उद्योग थिमक्काच्याही नशिबी आलेला होता. या सर्वावर उपाय म्हणून एखाद्या लहान मुलाला दत्तक घ्यावं असं मात्र थिमक्कांना वाटलं नाही. त्यांनी नवऱ्याला सांगितलं की तुम्ही वडाच्या काही फांद्या घेऊन या, आणि मजुरीला जात असताना पाण्याची कळशी घेऊन त्या फांद्या नवऱ्याच्या खांद्यावर देऊन थीमक्का आणि त्यांचे पती हे गावाच्या रस्त्यापर्यंत गेले. Hulikal ते कुदूर हा एकूण चार किलोमीटरचा रस्ता. त्या रस्त्याच्या कडेला एक खड्डा खड्डे घेऊन थीमक्का आणि त्यांचे पती चिकय्या यांनी त्याच्यामध्ये त्या वडाची फांदी लावली. वडाची फांदी लावली तरी ती चांगली फुटते हे थिमक्काला माहीत असल्यामुळं त्या ठिकाणी ते झाड लावलं आणि त्याला पाणी घातलं. पहिल्या वर्षी दहा, दुसऱ्या वर्षी वीस, तिसऱ्या वर्षी तीस असं करत करत थिमक्कांनी जवळपास तीनशे चौऱ्याऐंशी वडाची झाडं या रस्त्याच्या एकाच बाजूला लावली. दररोज सकाळी घरातून निघत असताना पाण्याच्या कळशा, जेवणाचा डब्बा म्हणजे जे काही असेल तो आहार बांधून घेऊन हे दाम्पत्य निघत असे आणि त्या झाडांना पाणी घालत असे. हळूहळू ही झाडं फुटायला लागली आणि ज्यावेळेस या झाडांच्या वरती कोंब दिसायला लागले त्यावेळेस थिमक्कांच्या चेहऱ्यावरही हसू फुलायला लागले. त्यांनी लावलेल्या आजपर्यंतच्या झाडांची किंमत ही एक पॉईंट पंच्याहत्तर कोटीपेक्षा जास्त होते असं अनेक वनस्पती तज्ज्ञ, पर्यावरण तज्ज्ञ सांगतात. यातून थिमक्कांना काहीच मिळवायचं नव्हतं. आपल्याला मुलबाळ नाही आणि त्यामुळं लोक हेटाळणी करतात, तर लोकांच्या मध्ये रमण्यापेक्षा ती झाडं लावायची, ती जगवायची, ती वाढवायची हा एकच मनाशी संकल्प धरून कोणतंही फॉर्मल एज्युकेशन, औपचारिक शिक्षण न घेतलेल्या थिमक्कांनी हा वृक्षयज्ञ आरंभलेला होता.
ही झाडं लावून मोठी करत असतानाच एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्यांचे पती चिकय्यांचं निधन झालं. पतीचं निधन झालं तरी थिमक्का थांबल्या नाही. आत्ता त्यांना दूर जाऊन फांद्या आणण्याची गरज नव्हती. त्यांनीच लावलेल्या झाडाच्या फांद्या काढून त्या पुढे रोपं लावत होत्या. अशी रोपं जी लावलेली होती त्या वृक्षांचे तीस चाळीस वर्षामध्ये मोठे डेरेदार वृक्ष झालेले होते. तोपर्यंत थिमक्कांचा हा प्रयत्न, थिमक्कांचा हा वृक्षयज्ञ कोणाच्याही लक्षात आलेला नव्हता किंवा आजूबाजूच्या लोकांनी त्याकडे फारसं लक्षही दिलेलं नव्हतं. एक दिवस मात्र त्या भागातील खासदार एका मोठ्या कार्यक्रमासाठी त्या रस्त्यावरून चाललेले होते. तसे ते या रस्त्यावरून नेहमीच जायचे, मात्र त्यांचं रस्त्याच्या आजूबाजूला कधीच लक्ष नसायचं. लहानपणी ज्यावेळेस ते खासदार व्हायचे होते त्याच्या अगोदर जात असताना मात्र त्यांनी तो रस्ता ओकाबोका पाहिलेला होता. त्या दिवशी एकोणीसशे पंच्याण्णव साली जात असताना मात्र अचानक त्या ठिकाणी त्यांना अस्वस्थ वाटायला लागलं, म्हणून त्यांनी ड्रायव्हरला गाडी थांबवायला लावली आणि खाली उतरले. खाली उतरल्यानंतर त्यांनी पाहिलं तर रस्त्याच्या एका बाजूला अतिशय चांगली मोठ्या प्रमाणात वाढलेली वडाची झाडं पाहिली आणि ही झाडं इथं कोणी लावली याची त्यांनी तिथल्या शेजारच्या शेतकऱ्यांच्याकडं चौकशी केली. ज्या थिमक्कांची आपण चेष्टा करत होतो त्या थिमक्कांची चौकशी खासदार उतरून करतायत हे लक्षात आल्यानंतर तो शेतकरी थोडा चपापला आणि त्याने नेमका थिमक्कांचा पत्ता दिला. खासदार साहेब कार्यक्रमाला जायचं सोडून थिमक्कांचं घर शोधत Hulikal गावात गेले. त्या ठिकाणी थिमक्कांना भेटले. त्यानंतर ते कार्यक्रमाच्या स्थळी पोहोचले. कार्यक्रमाच्या स्थळी सर्व प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी आलेले होते. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर कार्यक्रमाला उशीर झाल्याबद्दल सर्वप्रथम त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि रस्त्यातला घडलेला प्रसंग सांगितला. एका महिलेने रस्त्याच्या एका बाजूला लावलेली झाडं किती गर्द सावली देत उभा आहेत याचं आणि त्याचं महत्त्व काय आहे हे सांगितलं. त्या कार्यक्रमासाठी BBC चे प्रतिनिधी पण आलेले होते. त्यांनी त्या कार्यक्रमानंतर काही दिवसातच थिमक्कांचा शोध घेतला आणि थिमक्कांना थेट BBC म्हणजे जागतिक पातळीवरती प्रसिद्धी दिली. पहिल्या शंभर प्रतिष्ठित लोकांच्या यादीमध्ये सुद्धा, महिलांच्या मध्ये सुद्धा थिमक्कांच्या नावाचा समावेश या BBC नं केला. तेथून पुढे थिमक्कांना प्रसिद्धी मिळत राहिली. Karnataka मधील अनेक वृत्तपत्रांनी, देश पातळीवरील अनेक वृत्तपत्रांनी थिमक्कांच्या या कार्याची दखल घेतली. थिमक्कांना खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळाली.
ती तरीही थिमक्कांचं हे झाडं लावायचं व्रत काही सुटलेलं नव्हतं. त्या झाडं लावतच होत्या, झाडं वाढवतच होत्या. असं करत करत थीमक्का एकशे तेरा वर्षाच्या झाल्या. आजही त्या पहाटे चारला उठतात, आपली दैनंदिन व्यवहार तसेच करतात. आत्ता त्यांचा आहार खूप कमी झालेला आहे. असं असलं तरी झाडांच्या मध्ये रमणं, झाडांच्या मध्ये जाणं हे काही त्यांचं सुटलेलं नाही. त्या झाडं लावत असताना कोणतंही मानधन त्यांना मिळत नव्हतं, कोणीही मजुरी देत नव्हतं, कसल्याही प्रकारची त्यांच्या मनात अपेक्षा नव्हती. असं असताना त्यांनी केलेल्या या कार्याची दखल ज्यावेळेस जगासमोर आली त्यावेळेस आपोआपच दोन हजार एकोणीस साली त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आजही वय वर्ष एकशे तेरा असताना निसर्गाच्या सानिध्यात, झाडांच्या सानिध्यात असणाऱ्या थीमक्का स्वतः कोणताही आधार न घेता या झाडांच्या मधून फिरत निसर्गाचा आनंद घेत आहेत. आपल्यालाही असा निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर निसर्गामध्ये गेलं पाहिजे, निसर्ग समजून घेतला पाहिजे आणि हा निसर्ग जपलाही पाहिजे. असं केलं तरच ग्लोबल वॉर्मिंगचे चटके काही अंशी का होईना कमी होतील, सुसह्य होतील, हे मात्र निश्चित खरं आहे. थीमक्का यांना खरं तर खाण्याची भ्रांत होती. आपण सुखवस्तू कुटुंबात राहतो. आपण आपल्या भविष्यासाठी, आपल्या पुढील पिढीच्या भविष्यासाठी पैशाची गुंतवणूक करण्याचा विचार निश्चित करतो. मात्र त्या पिढीला शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि शुद्ध अन्न कसं मिळेल याचा विचार कधीच करत नाही. पैशामध्ये सर्व काही विकत घेता येऊ शकतं, मात्र शुद्ध हवा आणि शुद्ध पाणी मिळण्यासाठी केवळ झाडच उपयोगी पडू शकतात हे ज्ञान नसणाऱ्या थिमक्कानी हे ग्लोबल वॉर्मिंगचे चटके कमी करण्यासाठी किती मोठं काम केलेलं आहे याची पर्यावरण तज्ज्ञांना, जाणकारांना जाण असल्यामुळंच त्यांची पद्मश्री Salumarda Thimakka अशी ओळख निर्माण झालेली. आपण तितकं करणं शक्य नसलं तरी जेवढं शक्य आहे तेवढं यात योगदान द्यायला पाहिजे, हे मात्र निश्चित. धन्यवाद.